यांनाही वंदन करते. आणि आज इथे उपस्थित असलेले आपले सर्व व्यासपीठावरील पदाधिकारी, तसेच आपले सर्वांचे आवडते दीपकभाई केसरकर, शालेय शिक्षण मंत्री, आता थोड्याच वेळात इथे येतील. काही कारणास्तव त्यांना वेळ झालेला आहे, तरी त्याबद्दल सभा सुरू करावी या उद्देशाने आता आम्ही ही सभा सुरू केलेली आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की आता लोकसभेची धुमाळी जी काही निवडणुकीची ती चालू झालेली आहे आणि आपल्याला माननीय केंद्रीय मंत्री राणे साहेब हे उमेदवार म्हणून मिळालेले आहेत. आणि हे जे उमेदवार आहेत हे महायुतीचे उमेदवार आहेत. कमळ ही त्यांची निशाणी आहे. आणि 7 तारीखला जे आपलं निवडणूक होणार आहे त्या दिवशी आपल्याला त्यांना बहुसंख्येने निवडून द्यायचं आहे. ते जिंकून येतील ह्याच्यात वादच नाही आहे, कारण सगळे तुम्ही आमचीच लोकं आहात आणि कार्यकर्ते सगळे आपले तुम्ही काम करणारे आहात. परंतु त्यांना पुढेही केंद्रात जाऊन मंत्रिपद मिळायला पाहिजे, कारण आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्याची जी परंपरा आहे, एक चांगला आपलं नेतृत्व असतं तिथे, त्याप्रमाणे त्यांना ते नेतृत्व लाभावं यासाठी आपण सर्वांनी मेहनत घेणं गरजेचं आहे. आणि यामध्ये सर्वात जास्त मेहनत हे आपले दीपकभाई केसरकर घेत आहेत, तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. आणि तेच आज मुद्दाम इथे सुसंवाद साधण्यासाठी आपल्याच माणसांशी त्या कारणाने ते इथे येणार आहेत. त्यांच्या नियोजनानुसार आम्हाला त्यांनी आता सध्या वाडीवाडीवर जाऊन ज्या प्रत्येक गावामध्ये ज्या 12 वाड्या किंवा 10 वाड्या 7 वाड्या असं असतात, त्या प्रत्येक वाडीवर जाऊन तेथील ज्या काय अडीअडचणी असतील काय असतील त्या तुम्ही घ्या नोंद. आपण त्याबद्दल आपल्याला पुढील दृष्टीने त्याच्यामध्ये आचारसंहिता संपल्यानंतर त्या सर्व गोष्टींची त्यांना पूर्तता करून देण्याची आहे. हे त्यांचा एक चांगला मानस आहे, संकल्पना आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही वाडीवाडीवर जाऊन जे काही थोडे पदाधिकारी आहेत त्याप्रमाणे आम्ही जात आहोत. तसंच मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करते की आपली जी आंबोली जिल्हा परिषद आहे, या जिल्हा परिषदेमध्ये बहुसंख्य जास्त गावं येतात आंबोली आणि बांदामध्ये, तर तुम्ही प्रत्येक गावातील ह्यांनी जे कोण आपल्या इथे पदाधिकारी असतील यांनी प्रत्येक वाडी आणि त्या वाडीवर एक जे पुरुष आणि एक स्त्री यांची नावं नोंद करून ठेवा आणि त्याप्रमाणे आपल्याला वाडीवाडीवर जाऊन भेटायचं आहे आणि त्याप्रमाणे त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या माहिती करून घ्यायच्या आहेत. त्या आपण घेतल्यानंतर त्या आम्ही नोंद करून घेतो आणि ते भाईंना रिपोर्ट देतो त्याचा, आणि त्याप्रमाणे भाईंना पुढील कारवाई करण्यासाठी त्याचा फायदा होणार आहे. मला इथे तुम्हाला सगळ्यांना सांगावं असं वाटतं की मुळात आपण आपलं बघितलं, ही जी महायुती आपण केलेली आहे, ह्या महायुतीमध्ये तुम्हाला माहीत आहे RPI, मनसे, त्यानंतर राष्ट्रवादी, भाजप आणि आपली शिवसेना या सगळ्यांचं एक संघटन आहे आणि ह्या संघटनातून आपले उमेदवार राणेसाहेब हे उभे राहिलेले आहेत. राणेसाहेबांचा जे काय कार्य आहे ह्या कार्याबद्दल नव्याने ओळख करून देण्याची तुम्हाला काही गरज नाही, कारण गेले 34 वर्ष ते ह्या सिंधुदुर्गच्या राजकारणातले एक चांगले कार्य करणारे अशी व्यक्ती आहे.
जे कोकणचा विकास करेल असं एक ध्येयाने झपाटलेली व्यक्ती आहे आणि खरोखरच त्यांनी चांगली कामं केलेली आहेत. कारण ज्यावेळी त्यांनी प्रवेश केला सिंधुदुर्गाचे आमदार म्हणून 1990 सालपासून बघितलं तर त्यानंतर ज्या काय सुधारणा करायच्या आहेत, रस्ते असू दे किंवा पाण्यासारखा प्रश्न असू दे, पहिल्यांदा सुरुवात त्यांनी केली. त्यानंतर आपले आमदार, आपले लाडके सर्वांचे दीपक भाई यांनी तर गावाच्या विकासासाठी जेवढा निधी आणला तेवढा आजपर्यंत कोणी आणलेला नाही, हे तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे. पण जो सुरुवात करतो त्याचाही आपण तिथे उल्लेख करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि आज जर ते उभे राहिले असतील तर त्यांचे हात आपल्या दीपक भाईंसाठी बळकट करणं हे माझ्या प्रत्येक उमेदवार जो मत घालणार आहे त्या कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी कामाला लागावं असंच आव्हान आम्ही सगळीजण तुम्हाला करणार. आणि तुम्ही खरं तर राणे साहेबांना मत घालणारे आणि खालचे मतदान करणारे ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यामधला एक चांगला दुवा आहात. तर तुमचं काम काय आहे हे मी तुम्हाला नव्याने सांगायला नको, कारण मी तुमच्यापेक्षा लहान आहे. मार्गदर्शन जरी म्हटलं तरी पद दिलं म्हणून मी मार्गदर्शन आहे, पण मी लहान आहे आणि तुम्ही सगळे चांगले राजकारणात मुरलेले आहात, तुम्हाला माहीत आहे. मग आपल्या प्रत्येक मतदान करणाऱ्या व्यक्तीला त्या दिवशी मतदानासाठी प्रेरित करून त्याला मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करायचं, जागेवरून त्याला मतदान केंद्रापर्यंत आणायचं हे आपलं कर्तव्य आहे. कारण त्या दिवशीच नीलमताई आलेल्या, नीलमताईबरोबर आमचा दौरा झाला वेंगुर्लेला महायुतीच्या ह्याच्यातून, तर त्यांनी अक्षरशः असं सांगितलं की सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हे दोन आहेत, तरी माझं माहेर, माझं घर जे आहे, मी हक्काने जी मतं मागणार आहे ती सिंधुदुर्गवासियांकडे मागणार, कारण त्यांच्यावरच मी जास्त भिस्त ठेवणार आहे. त्यामुळे त्यांनी एक विश्वास आपल्यावर दाखवलेला आहे आणि आपण एकत्रच काम करायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे आपण काम करणं जास्तीत जास्त संख्येने आणि जास्तीत जास्त लीड देणं त्यांना हे गरजेचं आहे. कारण हे आपण जर लीड दिलं तरच आपल्याला पुढील जे काही इलेक्शन असतील किंवा निवडणुका असतील त्यावेळी सुखकर पद्धतीने काम करण्यास जास्तीत जास्त फायदा होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर देशाचा विचार केला तर केंद्रामध्ये आज ज्याची सत्ता आहे ती कोणाची आहे तर भाजपची आहे, तुम्हाला सगळ्यांना. मग ज्या केंद्रामध्ये भाजपची सत्ता आहे या सत्तेमधला खासदार इथून जाणं जास्त गरजेचं आहे. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे माझ्या बांधवांनो की ज्यावेळी आपण एखाद्या व्यक्तीला सत्तेत असलेल्या मत घालतो आणि त्याच्याकडे आपली कामं हक्काने सांगतो, त्याचवेळी केंद्रातील जर तो त्याच्यामध्ये सहभागी असेल सत्तेत तरच ती व्यक्ती ती काम करू शकते. म्हणून जी सत्तेत व्यक्ती नसेल अशा व्यक्तीला मतदान करून आपलं मत फुकट घालवण्यापेक्षा तुम्ही अशी जनजागृती करा, जी व्यक्ती केंद्रात जाईल आणि केंद्राच्या सत्तेत राहील अशी व्यक्ती म्हणजे राणे साहेब, ज्यांचं निशाणी कमळ आहे अशा व्यक्तीलाच तुम्ही मत घाला. कारण उद्या तुम्हाला जसं आपण दीपक भाईंकडे हक्काने भांडतो, हक्काने माझ्या कामं केली नाहीत कुठची, तर आपण त्यांना हक्काने जाऊन भेटतो, त्याचप्रमाणे आपल्या केंद्रातली पण कामं व्हायला पाहिजे, कारण मूळ आपलं केंद्र आहे. आणि नरेंद्रभाई जे आहेत तुम्हाला माहीत आहे सगळ्यांना की आता तुम्ही गेले 10 वर्ष आता शासनामध्ये आहेत, त्या सत्तेत आहेत आणि त्यांच्या हातात जो आपल्या भारताचं नेतृत्व दिलं आहे ह्यांनी इतका फरक पडलेला आहे की जर तुम्ही परदेशात आपले नरेंद्र मोदी गेले तर त्यावेळी पूर्वी आपल्या देशाला कोणच विचारत नव्हतं भारताला, परंतु आता नरेंद्र मोदी गेले तर अमेरिकेसारखं जे एक नंबरचं आहे तिथले राष्ट्राध्यक्ष येऊन त्यांची स्वतः भेट घेतात. म्हणजे हा जो त्यांचं कौतुक आहे किंवा हे जे त्यांना रिस्पेक्ट देतो हा त्यांचा नसून, नरेंद्र मोदीचा नसून जो भारतातील आपण सामान्य कार्यकर्ते किंवा सामान्य व्यक्ती आहे तिचा झालेला हा सत्कार आहे, तिचा झालेला हा तिथे मांडलेलं कौतुक आहे. आणि असं आपल्याला स्वाभिमानाने आपल्या देशाचं नाव उंचवणारा नेता म्हणजे नरेंद्र मोदीजी, त्यांचे जर हात बळकट करायचे असेल तर आपला हक्काचा खासदार इथून पाठवणं जास्तीत जास्त गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना जास्तीत जास्त विनंती करेन की तुम्ही जास्तीत जास्त 7 तारीखला 7 मेला जे मतदान होणार आहे त्या मतदानामध्ये सहभागी व्हा. माझ्या महिला भगिनी इथे आहेत, महिला भगिनींना असं आव्हान करेन, कारण एक महिला असते तिच्याबरोबर कितीतरी कुटुंब जोडलेली असतात, तिच्या माहेरचं असू दे, घरचं असू दे, नंदेचं असू दे, वहिनीचं असू दे, जावेचं असू दे, ह्या एका कुटुंबामध्ये जर तिने सांगितलं की बाबा ह्या मतदारसंघामध्ये आमचे प्रतिनिधी म्हणून राणेसाहेब उभे आहेत, कमळ ही त्यांची निशाणी आहे, ह्या निशाणीवर तुम्ही 7 तारीखला मतदान करा, तर अशा एका घरातून 5-50 मतं मिळायला काहीच हरकत नाही. आणि तुम्हाला माहीतच असेल की सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या आपल्या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त मताधिक्य हे महिलांचं आहे. आणि त्यामुळे माझ्या महिला भगिनींना मी आव्हान करते, कारण तुम्हाला केंद्रातून असू दे किंवा आमचे एकनाथ किंवा आमचे शिंदे साहेब असू